हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण एक आता जुगाड बघणार आहे पाणी द्यायचं. जे आपल्याकडे रेन पाईप असतात ना वापरून ठेवलेले किंवा कुठं कुठं फाटलेले, तर ते रेन पाईपालाच आपण काय केलं आहे असं एक सहा फुटाच्या सिरीजमध्ये आता इथं जागी जागी काय केलं, वेज पाडलेत, छिद्र पाडलेत आणि असं पाणी चालू आहे. हे बघा करेक्ट सहा फुटाला का नाही असं छिद्र पाडले तर असं पाणी चालू आहे आपलं कंप्लीट. तर हे हे रेनपाईप नवे आणलेले नाहीत मित्रांनो, हे जुनेच वापरलेले आहेत आणि एकदम टाकून दिलेले आहेत. तर ह्याला आपण मापामध्ये असं छिद्र पाडलेत, ते छिद्र पाडल्यामुळं पाण्याचं टेन्शन नाही. आता एक एकरचा फ्लॅट आहे आणि दहा नऊ जर चालायचं आपलं मोटर आहे, त्याला दहा नऊ जर जिथं चालतात स्प्रिंकलरचे तर आपल्याला पंधरा याचं पाडता येतात. आता इथं बत्तीस सरी आहेत, तर एक पाईपाला आपण चौदा केलेत आणि एका पाईपाला म्हणजे सोळा केलेत, कमी जास्ती असं केलं आहे. तर मित्रांनो थोडक्यात मी सांगतो तुम्हाला हे छिद्र कसं पाडले ते बघा. तर हा एक बारा ते चौदा एम एमचा बोल्ट आहे बघा, दिसतोय ना. तर हे साईड आपण इतकी असं गरम केली आहे. गरम म्हणजे एक खराब स्टीलच्या डब्यामध्ये आपलं गवऱ्याचा आर टाकून त्याच्यामध्ये गरम करून घ्यायचं आणि इथं असं कपडा धरून हे असे असं छिद्र पाडलं मित्रांनो बघा. हे बघा असं करून हे करेक्ट गोल पाडलं आहे, प्रत्येक छिद्र असं गोल झालं पाहिजे. आणि पाडताना एवढी काळजी घ्यायची अशी की फक्त ते पुढलं जे शेंडा आहे ते तिकडं पुढं लागायला नको आहे. तर ह्याच पाईपानं आपण छिद्र पाडलं आहे, हेच तुम्हाला दाखवतो मी. तर असं करून आपण कंप्लीट केलं आहे. हे बघा असं कंप्लीट गोलच्या गोल छिद्र पडलेत. त्याच्यामुळं जिथं दहा स्प्रिंकलरच्या तुट्या चालतात तिथं पंधरा ते सोळा जर तुम्ही छिद्र पाडले तर पद्धतशीर आपलं भिजवण होत आहे, पद्धतशीर रान भिजतं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये हे आपल्याला सोपं जातं रान भिजवायला. तर एकदम टाकून द्यायचे पाईप, कुठं छिद छिद्र पडले आहेत, कुठं फाटलेला आहे, तरी तुकडा बघा आता इथं फक्त शंभर फूट इकडं आणि शंभर फूट तिकडं आहे रान. सेंटरच्या तोंडापासून शंभर फूट इकडं आहे आणि शंभर फूट तिकडं आहे. तर असं सहा सहा फुटाच्या शरीराला आपण छिद्र पाडलं आहे आणि मस्त पाणी भिजतं. म्हणजे एकदम टाकून द्यायचे पाईप आपण कामाला लावलेत. तर असं जुगाड हे आपण केलं आहे. तर बघा तुम्ही पण करू शकताय. ठीक आहे.